मुरबाड रेल्वेसाठी दिल्ली दरवाजा खुले करणार अजित पवार. प्रमोद हिंदुराव यांना सोबत नेऊन रेल्वे मंत्र्यांकडे करणार पाठपुरावा. गेले अनेक दशके रखडलेला मुरबाड-माळशेज रेल्वे प्रकल्प मार्गी लावण्यासाठी आता निर्णायक पावले उचलली जातील, अशी ग्वाही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रीय काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी मुरबाड येथे दिली. दिल्लीतील रेल्वे मंत्र्यांकडे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांना सोबत नेऊन पाठपुरावा केला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मुरबाड येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन अजितदादा पवार यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला माजी खासदार आनंद परांजपे, आमदार दौलत दरोडा, माजी आमदार जगन्नाथ शिंदे, प्रमोद हिंदुराव, भरत गोंधळी, चंद्रकांत बोस्टे यांच्यासह हजारो कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमोद हिंदुराव यांचे चिरंजीव प्रतीक हिंदुराव यांनी मुरबाड तालुक्यातील प्रश्नांवर ठोस भूमिका मांडली. बंद पडलेल्या औद्योगिक कारखान्यांमुळे तरुणांपुढे रोजगाराचा प्रश्न गंभीर झाला असून तालुक्यात नाट्यगृह, क्रीडा संकुल तसेच मेडिकल व इंजिनिअरिंग सारख्या उच्च शिक्षण संस्थांची गरज आहे, अशी मागणी त्यांनी केली. उत्तर देताना अजितदादा म्हणाले, शासनाच्या विविध योजनांतून अशा सुविधा उभारता येतील, मात्र त्यासाठी सातत्याने प्रयत्न व पाठपुरावा आवश्यक आहे. बंद पडलेल्या कारखान्यांबाबत उद्योगमंत्र्यांशी लवकरच चर्चा केली जाईल, असेही ते म्हणाले. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कार्यकर्त्यांना सजगतेचा इशारा दिला. यावेळी कार्यकर्त्यांना शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले. जनसंपर्क कार्यालयात आलेल्या नागरिकांना योग्य मार्गदर्शन मिळाले नाही तर त्याचे परिणाम मतपेटीत दिसतील, असा सजगतेचा इशारा देत त्यांनी कार्यकर्त्यांना सतर्क राहण्यास सांगितले. तसेच महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी सरकार कटिबद्ध असून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लवकरच निर्णय घेतला जाईल, असेही त्यांनी सांगितले. वृत्तसंकलन शिवगर्जना न्यूज, मुरबाड.